मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेपासून पात्र महिला लाभार्थी वंचित राहणार नाही. यासाठी ज्या महिलांकडे कागदपत्राची पूर्तता नाही त्या महिलांना घरी येऊन कागदपत्रांची पूर्तता करण्यात येणार आहे. त्यामुळे महिलांना कोणत्याही प्रमाणपत्रासाठी कोठे जाण्याची आवश्यकता नसल्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांनी आज गुरुवारी 4 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितले.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्याची अंमलबजावणी 1 जुलैपासून आपण चालू केली होती आणि ज्या दिवशीपासून याची अंमलबजावणी शासनाने चालू केली आहे त्या दिवशीपासून आपण बघतोय की प्रत्येक ऑफिसमध्ये मोठ्या प्रमाणावर महिलांची लाईन लागलेली आहे, वेगवेगळे अर्ज भरण्यासाठी किंवा वेगवेगळे डॉक्युमेंट घेण्यासाठी. त्याच्यानंतर राज्य शासनाने काल काही अटी शिथिल केलेली आहे आणि नवीन काही अटी टाकलेली आहे, जेणेकरून हा जे संपूर्ण प्रोसेस आहे ते आणखीन सुललित पद्धतीने आपण इम्प्लिमेंट करू शकतो आणि आणखीन जास्त महिला त्यासाठी पात्र होऊ शकतात. याला आणखीन चांगल्या पद्धतीने राबवण्यासाठी आम्ही आज काही नियोजन केले. सकाळीपासून 2-3 मिटिंगा झाल्या आणि त्याच्यामध्ये काही पद्धतीने पुढे हा स्कीम आपल्याला इम्प्लिमेंट करायची त्याबद्दल सूचना तुमच्या वतीने सर्व लोकांपर्यंत पोहोचायची आहे. सर्वप्रथम आम्ही मीडियाच्या वतीने सर्व जे लाभार्थी आहे, सर्व महिला त्यांना हा मेसेज देऊ इच्छितो की या स्कीमसाठी इम्प्लिमेंट अर्ज करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही ऑफिसमध्ये जाण्याची आवश्यकता नाही आहे. पहिली गोष्ट ही आहे की अगोदर 15 जुलैपर्यंत त्याची मुदत होती, ते मुदत राज्य शासनाने आता वाढवून 31 ऑगस्टपर्यंत केलेली आहे. आज Satara जिल्ह्यामध्ये आम्ही या पद्धतीने नियोजन केलेलं आहे की गावनिहाय टीम गठीत केली आहे. त्या टीममध्ये ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, महिला बचत गटाचे अध्यक्ष, तलाठी ह्या सर्व लोकांचा समावेश असणार. याच्यानंतर त्या गावामध्ये ह्या लोकांची टीम गठीत करून त्यांना आम्ही कुटुंब वाटप करून देऊ आणि प्रत्येक जे आपले सरकारी कर्मचारी आहे, ज्याचा मी सध्या नाम घेतला, त्यांनी स्पेसिफाईड कुटुंब दिले जाईल आणि त्या कुटुंबाची सर्व नोंद करून घेणे त्या कर्मचारीची जबाबदारी असणार आहे. म्हणून तुम्हाला कुठेही यायची आवश्यकता नाही आहे. आमचे जे लोक आहे, आमची अंगणवाडी सेविका, आमचे महिला बचत गटाचे अध्यक्ष, CRP, supervisor, पर्यवेक्षक, ग्रामसेवक, तलाठी, ते तुमच्या घरी येणार, तुमच्या घरीमध्ये येऊन तुमचे सर्व डॉक्युमेंटेशन तपासणार आणि तुम्हाला सहकार्य करणार तुमच्या स्वतःच्या मोबाईलवर रजिस्ट्रेशन करून घेणे, कारण यासाठी शासनाने आपल्याला ॲप उपलब्ध करून दिलेली आहे, तर तुम्ही स्वतःसुद्धा ते ॲपवर रजिस्ट्रेशन करू शकतो. तुमच्याकडे समजा की तसा मोबाईल नसेल, अँड्रॉइड मोबाईल नसेल, तर आमचे जे अंगणवाडी केंद्राचे सेविका आहे किंवा बाकी जे लोक आहे, कर्मचारी आहे, ते स्वतःच्या मोबाईलवर याचं रजिस्ट्रेशन तुम्हाला करून देणार आहे. याच्यामध्ये एक अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते की काही डॉक्युमेंट आपल्याकडे कमी असणार. समजा की काही ठिकाणी आपल्याकडे इन्कम सर्टिफिकेट पाहिजे, तर इन्कम सर्टिफिकेट समजा तुमच्याकडे नसेल तर त्या परिस्थितीमध्ये आमचे तलाठी स्वतः तुमचा अर्ज घेतील आणि ते जे अर्ज आहे ते 7 दिवसाच्या नंतर त्या अर्जावर काम करून आणि तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला उपलब्ध करून देतील. आणि त्याच्यानंतर तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ते आमची अंगणवाडी सेविका, आमचे बाकीचे कर्मचारी आहेत ते पूर्ण करून घेतील. तर सर्व लोकांनी त्याचे शांतताने त्याच्या गावामध्येच राहावी, तिथेच आमच्या कॅम्प लावतील किंवा तुमच्या घरीमध्ये येतील आणि सर्व जे प्रक्रिया आहे ते पूर्ण करून देतील. आपल्याकडे वेळ आहे, आम्ही चांगल्या पद्धतीने त्याची प्लॅनिंग करत आहोत. प्रत्येक कुटुंबापर्यंत आमचे लोक पोहोचतील. जे काही डॉक्युमेंट कमी होतील तेही सुद्धा शासनाद्वारे पूर्ण केले जाईल आणि कुठलाही लाभार्थी जे या स्कीमसाठी पात्र आहे ते वंचित राहणार नाही याची खात्री आम्ही करतो आहे. याची प्लॅनिंग संपूर्ण केलेली आहे आणि आमचे लोक काम करतील. मात्र आपण लोकांनी जेव्हा आपल्याकडे ते डॉक्युमेंटेशन करायला येतील तेव्हा सहकार्य करावा, डॉक्युमेंट उपलब्ध करून द्यावा आणि तुमची नोंद होऊन जातील आणि वेळेवर तुम्हाला त्याचा लाभ पण घेता येतील. तर हा जिल्हाधिकारी म्हणून तुम्ही सर्व लोकांना मेसेज पोहोचवतो आणि आजपासूनच आमची जी टीम आहे ती ह्या कामासाठी लागलेली आहे. शहरामध्ये सुद्धा आमच्या अंगणवाडी सेविका असतात, तर ते अंगणवाडी सेविकाच्या मदतीने आणि आमचे जे बाकी कर्मचारी आहे नगर परिषदचे त्याच्या मदतीने आम्ही सेम टीम गठीत करणार आणि जे टीम आहे ते प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचणार, त्याचं रजिस्ट्रेशन करून घेणार. एखादा डॉक्युमेंट कमी असेल तर त्या डॉक्युमेंटेशनची पूर्तता करण्यासाठी ते तलाठीकडे अर्ज करतील. तलाठी जे आहे ते वर सर्कल तहसील ऑफिस आणि प्रांत ऑफिसकडे पाठवतील. त्याच्या 7 दिवसामध्ये निपटारा होतील आणि ते डॉक्युमेंटेशन, ते डॉक्युमेंट आहे समजा ते इन्कम सर्टिफिकेट असेल किंवा रहिवासी दाखला असेल तर ते त्याला उपलब्ध करून दिला जाईल. याच्यामध्ये सुद्धा आता राज्य शासनाने जी अटी आहे ती खूप शिथिल केलेली आहे. आता इन्कमची जे क्रायटेरिया आहे ते 2.5 लाखाचा होता, पण आता असा नवीन क्रायटेरिया आहे की ज्याच्याकडे केसरी रेशन कार्ड आणि पिवळा रेशन कार्ड आहे तर त्यांना इन्कम सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. मात्र ज्याच्याकडे पांढऱ्याचा रेशन कार्ड आहे, व्हाईट राशन कार्ड आहे, त्यांना मात्र इन्कम सर्टिफिकेटची आवश्यकता आहे. तर मॅक्सिमम लोक जे ह्या स्कीममध्ये बसतात त्याच्याकडे दोघीपैकी एक राशन कार्ड असतो, म्हणून त्यांना हे वेगळा घेण्याची आवश्यकता नाही आहे. तसाच जे डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणजे रहिवासी दाखला आहे त्याच्यामध्ये सुद्धा आता 4 नवीन डॉक्युमेंट त्याने सांगितले आहे शासनाने, ते लाभार्थीकडे जर असेल तर डोमिसाईल सर्टिफिकेटची आवश्यकता पण नाही आहे. त्याच्यामध्ये आहे की 15 वर्षी अगोदरचा voter ID card, ration card असे आणखीन 2 डॉक्युमेंट्स आहेत, ते मला आठवण नाही आहे सध्या, तर ते त्याच्याकडे उपलब्ध असेल तर त्यांना इन्कम रहिवासी दाखल्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे. तर आता अटी खूप शिथिल झालेली आहे. आमची टीम जेव्हा तुमच्याकडे येतील तेव्हा ते तुम्हाला सांगतील की कुठला डॉक्युमेंट हवे आहेत आणि व्यवस्थित तुमचं समुपदेशन करतील. तर आपले सर्व लोक जे आहेत ते लाभार्थी जे आहे याच्यामध्ये जे कोणी पात्र आहे त्याच्या चांगल्या पद्धतीने घरीमध्ये जाऊन म्हणजे खऱ्या अर्थाने शासन आपलं दारी जे आपण म्हणतो ते आपण या जिल्ह्यामध्ये राबवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि 100% चांगल्या पद्धतीने राबवला पण जाईल.